पण तिथले जे लोक होती किंवा त्यांचं जे बिहेवियर होतं ना, ते खूप जास्त ऑड होतं यावेळी. हाय गाईज, मी वैष्णवी, म्हणजे तुम्हा सर्वांची लाडकी म्हाळसा घेऊन आली आहे आपल्या चॅनलवरची ही दुसरी हॉरर स्टोरी. आता ही जी स्टोरी ती माझ्या एका जवळच्या मैत्रिणी प्रियाने आपल्याला सांगितली आहे. तर प्रिया ही मूळतः मुंबईची आणि मुंबईपासून दूरवर तिचं एक गाव होतं. गावाचं नाव मी ते मेन्शन करू शकत नाही, पण एवढं नक्की की जाताना तिला लागतो तो माळशेज घाट. आता माळशेज घाट म्हटलं की सर्वांना असं आठवतं की तिथे खूप सारे ग्रीनरी असते, खूप सारे चांगले झाडं आहेत, खूप मस्त निसर्ग आहे, सौंदर्य त्याचं वेगळंच आहे. पण या सगळ्यांसोबत एक महत्त्वाची गोष्ट तिथे किंवा एक प्रचलित गोष्ट तिथे आहे, ती म्हणजे माळशेज घाटामधली भूतं आणि भूतांचे किस्से. तर असाच तिच्यासोबत घडलेला एक भयानक किस्सा तिने मला सांगितला आणि तोच मी आता तुमच्यासमोर कंटिन्यू करते. प्रिया ही मूळतः मुंबईची आणि गावाला जत्रेसाठी तिला जायचं होतं. आता त्यांनी ठरवलं की दिवसभर आपलं ऑफिस आहे, तिच्या बहिणींचं कॉलेज आहे, तिच्या बाबांचंही काम आहे ऑटो रिक्षाचं. तर तिने ठरवलं की दिवसभर टाईम वेस्ट केल्यापेक्षा आपण संध्याकाळी आपल्या ऑटोमधनंच गावी जाऊया. गाव जास्त लांब नव्हतं, तर त्यांनी तो प्रवास करायचं ठरवलं. आता घडलं असं, दिवसभर सगळ्यांनी त्यां-, त्यांची कामं केली, संध्याकाळी त्यांनी आवरलं आणि आपल्या ऑटोमध्ये बसून ते गावी जायला निघाले. आता गावी जाताना बराच वेळ त्यांनी प्रवास केला, एका हॉटेलवर थांबून जेवणही केलं आणि नंतर लागला त्यांना माळशेज घाट. तर घडलं असं की प्रिया मागे बसली होती, सोबत तिच्या दोन बहिणी होत्या आणि तिचे बाबा गाडी चालवत होते. आता या सगळ्या वेळेमध्ये जेव्हा ते माळशेज घाटमध्ये त्यांनी एंट्री केली, तसंच त्यांना खूप असं निगेटिव्ह वाईब्स यायला लागल्या. असं, असं वाटत होतं की काहीतरी घडणार आहे किंवा काहीतरी वाईट घडणार. आणि मूळतः काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण असं ठरवतो की काहीतरी वाईट घडणार आहे किंवा काहीतरी वाईट आपल्याला जाणवतंय, तशाच वेळी या गोष्टी घडतातच घडतात आणि घडलं तेच. तर माळशेज घाटाच्या एकदम मधोमध आल्यानंतर त्यांना एका मुलाने लिफ्ट दाखवली, हात दाखवला I mean, की, अ, मला लिफ्ट हवी आहे, मला पुढे नेऊन सोडा तुम्ही. नक्की कुठे जायचं हे त्या मुलाने त्यांना सांगितलं नाही. पण आता वडिलांनी काय ठरवलं की आपल्यासोबत तीन मुली आहेत, मी एकटाच आहे, पुढे जाऊन जर काही प्रॉब्लेम आला तर हा मुलगा आपल्यासोबत असेल तर मग एक बेटर साथ राहील आणि एवढ्या मोठ्या रस्त्यामध्ये हा मुलगा एकटा उभा आहे, त्याला काहीतरी गरज असेल. प्रियाच्या वडिलांनी त्या मुलाला विचारलं सुद्धा की तू एवढ्या वेळ इथे का थांबला आहेस आणि काय घडतंय नक्की. त्यावर तो मुलगा असं म्हणाला की माझे जे सगळे फ्रेंड्स आहेत ते पुढे निघून गेलेत, आम्ही इकडे साईट सीनला आलो होतो, म्हणजे मोस्टली ट्रिपला आलो होतो आणि बघता बघता मी इथे थांबलो होतो.
तर बसमध्ये किंवा त्यांची जी गाडी होती त्यामध्ये बसून ते सगळे मित्र पुढे निघून गेले ना, एकटाच मागे राहिला कारण हा फोटोज काढत होता. थोड्या वेळाने त्यांनी फोन करून त्यांना विचारल्यानंतर ते असं म्हणाले की आम्ही पुढे थांबलोय, तू मागून ऑटोनी ये किंवा जी गाडी भेटेल त्यांनी ये, कारण जाणाऱ्या गाड्या आहेत तर आम्हाला वळता येणार नाही. तर तोही म्हणाला ओके. आणि त्यांना हे पटलं, प्रियाला तिच्या वडिलांना सुद्धा हे पटलं. आणि मोस्टली काय असतं की ऑटोमध्ये ना ड्रायव्हर शेजारी बसायला सुद्धा जागा असते, लाईक मागे खूप सीटं फुल झाली की तिथे बसायला जागा असते. तर मागे तिघी मुली होत्या, म्हणून त्यांनी काय ठरवलं तिच्या वडिलांनी की तो पुढे माझ्यासोबत बस. तोही बसला आणि बसताना तो बाहेरच्या दिशेला तोंड करून तिरपा बसला. तर हे गप्पा मारत होते, म्हणजे फॅमिली फॅमिली गप्पा मारत होते की गावाला जाऊन काय करायचंय, काय बोलायचंय, कसं करायचंय, हे सगळ्या गोष्टी चालू होत्या. त्यानंतर त्यांनी असं पाहिलं की घाटामधून एक पालखी जातीये. आता बघताना ही पालखी तर देवाचीच वाटत होते, पण तिथले जे लोक होते किंवा त्यांचं जे बिहेवियर होतं ना ते खूप जास्त ऑड होतं यावेळी, की कोणी गजर करत नव्हतं, कोणी ढोल वाजवत नव्हतं, कोणी टाळ वाजवत नव्हतं, एकदम शांतपणे ती पालखी चालू होती. निराश वातावरण जे आपण म्हणतो की एकदम असं सॅड वातावरण त्या पालखीमध्ये होतं. हे सगळं बघून त्यांना ऑड वाटलं, पण तो मुलगा ती पालखी जासपर्यंत त्या गोष्टीकडे बघत, म्हणजे त्या यात्रेकडे, त्या पालखीच्या ज्या लोकांकडे बघत होता अगदी शेवटपर्यंत. त्यांनी इग्नोर केलं की असेल बाबा मुलगा शांत आहे, बोलायचं नसेल, उत्तर द्यायचं नसेल. अजून थोडं पुढे गेल्यानंतर त्यांनी पाहिलं की तो जो मुलगा आहे तो मिररमध्ये दिसतच नाहीये. आणि हे नोटीस केलं प्रियाने आणि इथनं सुरू झाला खरा प्रवास. आता जेव्हा त्यांनी पाहिलं की तो मुलगा आरशामध्ये दिसत नाहीये, तर प्रियाने बघायचं बघ ठरवलं की याचे पाय उलटे का हे मी बघते. प्रिया तशी खूप धडाडीची एक जिम ट्रेनर आहे, ती खूप चांगली शिकलेली सुद्धा आहे, तर ती या गोष्टींवर कधी विश्वास ठेवणारीच नव्हती. तर तिला मोस्टली आपण असं ऐकतो की भूताचे पाय उलटे असतात, म्हणून तिने ठरवलं की आपण त्याचे पाय बघूया की उलटे आहेत की नाही आहेत. पण तिने बघितलं त्याचे पाय सरळच होते. त्याच्या हातामध्ये फोन होता आणि तो फोनमध्ये सारखा बघत होता. काही वेळाने तिने नोटीस केलं की त्याच्या फोनमध्ये जी तारीख आहे, नीट ऐका, त्याच्या फोनमध्ये जी तारीख आहे ती आहे दोन हजार सतरा आणि जी वेळ आहे ती आहे रात्रीची अकरा वाजून पस्तीस मिनिटे. आणि गेल्या अर्ध्या तासापासून तीच वेळ आणि तीच तारीख त्याच्या फोनमध्ये कंटिन्यू होती. तर त्याच्या फोनमध्ये अकरा पस्तीस झाले होते, तर अर्ध्या तासानंतर ती बारा व्हायला लागत होती, बरोबर? पण नाही, दोन हजार सतराचाच वेळ होता आणि तारीखही तीच होती. तारीख तिने इथे मेन्शन केली नाही, तीही विसरली आणि मीही विसरली आहे. पण जो टाईम होता तो तिने नीट नोटीस केला होता. तिने स्वतःच्या घड्याळात पाहिलं, स्वतःच्या घड्याळामध्ये साडे दहा वाजले होते रात्रीचे. ती त्याला म्हणली की दादा तुझ्या फोनमध्ये टाईम चुकीचा आहे. तर त्याने शॉक होऊन तिच्याकडे पाहिलं आणि पुन्हा आपल्या फोनमध्ये तो बघायला लागला.
आता तिला समजलं की हे जे आपल्यासोबत चाललंय काहीतरी चुकीचं चाललंय, पण आता या गोष्टीला तिने बोलणार कसं किंवा तिच्या वडिलांना, तिच्या बहिणीला ते सांगणार कसं? कारण मोस्टली काय होतं की प्रवास करताना जर अशी काही गोष्ट कळली तर घाबरायला होतं, बरोबर? आणि तिच्या बहिणीसुद्धा लहान होत्या तिच्यापेक्षा, प्रिया सगळ्यात मोठी, त्यामुळे तिने हे सगळ्या गोष्टी शांतपणे ठरवायचं, म्हणजे शांतपणे घ्यायचं ठरवलं. आता तिने जेव्हा हा टाईम पाहिला तेव्हा तिला समजलं की ही व्यक्ती आपल्यासोबत जी आहे ती रिअल नाही आहे किंवा ही जी व्यक्ती आहे ती आपल्यासोबत एखादी शक्ती आहे किंवा ही व्यक्ती काहीतरी चुकीची आहे. आता हे सगळं बघून प्रिया म्हणाली की बाबा गाणी लावा, कारण शांतता होती आणि तिला जसं कळलं होतं की ही व्यक्ती आपली नाही आहे, म्हणजे ही व्यक्ती रिअल नाही आहे किंवा ही आपल्यासोबत चालली ती एखादी एंटिटी आहे. त्यामुळे तिने काय सांगितलं की देवाची गाणी लावा. तिचे बाबा म्हणले ठीक आहे. त्याने रेडिओ चालू करायचा प्रयत्न केला पण रेडिओ चालू झालाच नाही. तिने फोनमध्ये लावायचं ठरवलं तर फोनला नेटवर्क नव्हतं, तिच्या बहिणींच्याही फोनला नेटवर्क नव्हतं. मोस्टली असं घडत नाही, कारण तो मुलगा म्हणाला होता की मी माझ्या मित्रांना फोनवर सांगितले की मी येतोय, मग यांच्या फोनला नेटवर्क का नव्हतं? आता एवढं सगळं घडल्यानंतर ती हा विचारच करत होती, तेवढ्यात तिने काय पाहिलं की त्या मुलाने हात जो आहे, बऱ्याचदा ऑटोमध्ये काय होतं की एक सीट, ड्रायव्हरच्या सीटच्या मागे एक अशी दांडी असते पकडण्यासाठी किंवा असं बऱ्याचदा त्यांना हात ठेवायला वगैरे जागा असते. तर त्या मुलाने काय केलं, त्याने त्या जे सीट होतं ड्रायव्हरचं सीट, त्याच्या मागे त्या दांडीवर असा हात ठेवला आणि त्याला झटका लागला, त्याने हात बाजूला केला. कारण प्रियाच्या वडिलांनी त्या दांडीला जिथे पॅसेंजर बसतात त्याच्या राईट साईडला तिथे त्यांनी एक देवाचा फोटो लावलेला होता. आणि हे जेव्हा घडलं तेव्हा प्रियाने ते नीट लक्ष दिलं. पण या सगळ्या गोष्टीमध्ये ना तिने एक नोटीस केला की तिचे बाबाही काही बोलत नाहीये, तिच्या बहिणीही खूप शांत आहेत. त्यांची जी मस्ती चालू होती ना ती अचानक शांत झाली होती, त्यांचे जे बडबड होती ती अचानक शांत झाली होती. आणि जोपर्यंत तिला हे रिअलाईज होत आहे आणि जोपर्यंत तिच्या बाबांना हे रिअलाईज होत आहे, कारण त्याचे बाबा त्या मुलाशी सारखं बोलत होते आणि तो उत्तरच देत नव्हता किंवा तो खूप असा विचित्रपणे हे करत होता. तिच्या बाबांना आता वाटलं की याला आपण उतरून देऊया इथपर्यंत. तर जोपर्यंत त्यांना ह्या गोष्टी रिअलाईज झाल्या आणि जेव्हा ते हे करणार तेव्हाच त्यांच्या ऑटोचा भयंकर ॲक्सिडेंट झाला. अगदी दोन क्षणांचं अंतर होतं, नाहीतर त्यांची ऑटो रिक्षा सरळ दरीमध्ये कोसळली असती. ऑटो रिक्षा पलटली, सगळ्यांना लागलं, तिच्या बाबांच्या पायाला लागलं, तिच्या दोन बहिणींना लागलं, प्रियालाही बरंचसं लागलं. आणि या सगळ्या गोष्टी घडत असताना तिथनं जाणाऱ्या गाड्यांनी ते बघितलं, त्यांना सावरलं, त्यांना पाणी दिलं. या सगळ्या प्रोसेसला ना अगदी दोन मिनिटाचा वेळ लागला असेल. लाईक ती पडली आहे, त्यांना त्या लोकांनी सावरलंय, त्यांना पाणी दिलंय. प्रियाला थोडंसं लागलं होतं, त्यामुळे तिने सगळ्यात आधी त्या मुलाला बघितलं. पण गेस what, तो मुलगा त्या एरियामध्ये कुठेच नव्हता.
लाईक लिटरली तिने पूर्ण पुढे पाहिलं, मागे पाहिलं, थोडंसं लांब जाऊन पाहिलं, दरीच्या खाली तिने पाहिलं. एवढं ऊन असताना सुद्धा तिने ऑटोच्या खाली पाहिलं, पण तो मुलगा कुठेच नव्हता ना त्याला आवाज येत होता. बऱ्याच वेळानंतर ते सगळे शांत झाले. त्यांनी ते सगळे ऑटो रिक्षा वगैरे नीट केली, म्हणजे उभी केली आणि थोडंफार लाईक टायर वगैरे झालं असेल त्यांनी ते नीट केलं आणि नंतर ते एका ठिकाणी शांतपणे थांबले की आता श्वास घेऊया, जे घडले त्याच्याबद्दल थोडासा विचार करूया. आणि होत असं ना, माळशेज घाटाच्या एकदम पुढे आले होते, मग एकदम त्यांना मागे पण जाता येईना आणि एकदम पुढे पण जाता येईना, एकदम मध्ये ते अडकले. अडकल्यानंतर ना तिकडनं एक गाडी आली, दुसरी गाडी आली आणि त्या गाडीमधल्या लोकांनी त्यांना विचारलं की हा बाबा इथे तुम्ही का थांबले आहात, रात्र झाले, तुमच्यासोबत मुली आहेत. तेव्हा त्यांनी घडलेला पूर्ण प्रकार सांगितला आणि तो मुलगा होता आमच्यासोबत हेही सांगितलं. आता तो जो व्यक्ती होता गाडीमधला त्याने ही गोष्ट सांगितली की हे जे तुमच्यासोबत घडाले हे पहिल्यांदा नाही घडले. तो मुलगा येणाऱ्या जाणाऱ्या ऑलमोस्ट सगळ्या गाड्यांना दिसतो. दोन हजार सतरामध्ये त्याचा तिथे ॲक्सिडेंट झाला होता. मित्रांसोबत ट्रिपला आला होता, पण अचानक साईड सीन करताना म्हणजे जे घाटाच्या आजूबाजूला बघताना फोटो काढताना तो पाय घसरून तिथे पडला होता आणि त्याचे मित्र निघून गेल्यानंतर ही गोष्ट त्यांना नंतर रिअलाईज झाली. त्यामुळे जेवढा तो वेळ होता मित्रांना रिअलाईज होण्यापर्यंतच आणि तो पडल्यानंतरचा त्या पूर्ण एरियामध्ये तो येणाऱ्या प्रत्येक पॅसेंजरसोबत असतो. मोस्टली तो लोकांना त्रास देत नाही, पण जेव्हा त्याला समजतं की ही व्यक्ती आपल्याला इथनं इथे उतरवून देणार आहे, आपल्याला आपल्या डेस्टिनेशनपर्यंत नेणार नाही किंवा आपल्या आपल्या गंतव्य ठिकाणापर्यंत नेणार नाही आहे, तेव्हा तो लोकांना त्रास देतो. आणि हेच घडलं त्यांच्यासोबत. पण फ्रॉम गॉड ग्रेस तिच्या रिक्षामध्ये एका देवाचा फोटो होता आणि त्या फोटोमुळे ती तिची फॅमिली तिथे वाचली. नाहीतर आज ही गोष्ट सांगायला प्रिया आपल्यासोबत नसती. धन्यवाद. सो गाईज, तुम्हाला ही कथा कशी वाटली मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात घडलेल्या अशाच काही कथा, अशा काही घटना मला कळवायच्या असतील तर तुम्ही या दिलेल्या ईमेल I डीवर शकता. जर तुम्हाला टाईप करायचा कंटाळा आला तर तुम्ही ऑडिओ फॉर्ममध्ये स्टोरी पाठवा, not an issue. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. जर तुम्हाला अजून काही प्रश्न असेल तर मला Instagramला नक्की फॉलो करा, तिथे मी तुम्हाला त्या गोष्टींची उत्तरं देईन. बाकी भेटूया पुढच्या संडेला नवीन स्टोरीमध्ये. Bye bye.